नमस्कार मित्रांनो, मी ganesh mankar, Infinity Spardha Pariksha Academy च्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. 4 मार्च पासून आपली समाज कल्याण विभाग भरतीची परीक्षा सुरू होणार आहे. खूप सारे उमेदवार पहिल्यांदाच जात असतील किंवा जे आधी जात असतील तर ते काही गोष्टी विसरून जातात. मेन म्हणजे परीक्षेला सोबत काय काय घेऊन जायचंय. खूप सारे उमेदवार गावाकडून जात आहेत, मग असं नाही झालं पाहिजे एखादी गोष्ट गावाला राहून गेली आणि कोणत्या गोष्टी तिथं चालत नाही परीक्षा केंद्रामध्ये, त्याची पण माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. काय काय गोष्टी तुम्हाला घेऊन जायचे. सगळ्यात आधी हॉल तिकीट घेऊन जायचंय, पण हॉल तिकीटची इथं लक्षात घ्या कलर प्रिंट लागेल. कलर प्रिंट 2 काढून ठेवा. पुढे याची हॉल तिकीट जर तुम्ही काढलं, कलर प्रिंट काढलं, मग त्याच्यामध्ये फोटो चिपकवण्यासाठीच असतं, म्हणून पासपोर्ट साईजचे फोटो तिथं मे बी एकच लागतो, परंतु किमान 2 फोटो पाहिजे तुमच्याजवळ. किमान 2 फोटो जे आहेत तर ते घेऊनच जायचे. त्याच्यानंतर ब्ल्यू किंवा ब्लॅक पेन, शक्यतो ते पेन देतात परंतु तो पेन पाहिजे, पण पेन साधा पेन पाहिजे बरं का. म्हणजे तो एक बघा खोलून याचा पेन येतो, म्हणजे ट्रान्सपरंट स्वरूपाचा पेन पाहिजे की ज्याच्यात मध्ये काही लपवण्यासारखं नसेल, तर तेच पेन जे आहे तर ते अलाउड केले जातात. ब्ल्यू आणि ब्लॅक यांच्यापैकी चालतो, रेड वगैरे शक्यतो चालत नाही. ओळखपत्र, आता ओळखपत्रांमध्ये तुमच्या याच्यावर दिलेलं आहे बघा, आधार कार्ड चालू शकतं, मतदान कार्ड चालतं, पॅन कार्ड चालतं, या गोष्टी चालतात. मग हे मूळ प्रती घेऊन जायचे याच्यावर का, मूळ प्रती, मूळ म्हणजे ओरिजिनल घेऊन जायचं. आधार कार्डचं काही लोकांचं कसं आहे, कलर प्रिंट काढली त्याच्यावर आहे ना क्वेश्चन मार्क असतो, व्हेरीफाईड नसतं. काही सेंटरवर उमेदवारांना ते ऑब्जेक्शन घेतलं जातं, म्हणून आधार कार्ड ते राहू द्या आणि एक ओळखपत्र सोबत दुसरं राहू द्या. शक्यतो खूप मुलांकडे पॅन कार्ड असतंच, तर पॅन कार्ड सोबत राहू देणे हे फार महत्वाची गोष्ट आहे. आलं का तुम्हाला लक्षात? आधार कार्डवर काहींचं कसं असतं, म्हणजे हे जे आधार कार्ड असतं ना, काही कलर प्रिंट करतात, मग तिथे ना व्हेरीफाईडच्या ठिकाणी असं क्वेश्चन मार्क येतो, आणि ज्यांचा असं व्हेरीफाईडची ठीक आहे तर ते ठीक आहे, पण ज्यांचा असा क्वेश्चन मार्क येतो ना तर काही सेंटरमध्ये असं निदर्शनास आलेलं की मुलांना सांगितलं जातं की हे चालणार नाही. म्हणून अशा जे काही उमेदवार असतील ना त्यांनी याची विशेष अशी काळजी घ्या की आधार कार्ड बाबत. आलं लक्षात ही गोष्ट आहे. काहींचं आधार कार्ड अपडेट नसल्यामुळे फोटो लई जुना असतो, म्हणून तेही थोडीशी काळजी घ्या. पुन्हा तुमचं काहींचं फक्त वर्ष असतं, तिथं पूर्ण बर्थ डेट नसते, म्हणून पूर्ण बर्थ डेट वाला पण एक ओळखपत्र राहू दे. तसेच याचे 2 झेरॉक्स पण लागतात, म्हणजे जास्त लागतात पण किमान 2 झेरॉक्स जे आहेत तर ते घेऊन जायचे. आता एक महत्वाचा मुद्दा आहे जो महिलांसाठी आहे खास करून. एक म्हणजे नावात बदल असेल तर, की ज्या महिलांचं लग्न झालेलं आहे आणि ज्यांनी नंतर नावात बदल केलेला आहे तर अशा महिलांना दोन गोष्टींपैकी एक लागतं. एक आहे विवाह प्रमाणपत्र किंवा गॅजेट या दोन गोष्टींपैकी एक गोष्ट त्यांच्याजवळ असलीच पाहिजे, हे लक्षात घ्या. ज्यांच्या नावात बदल आहे, ज्या महिलांच्या नावात बदल आहे, आधार कार्डवर वेगळं नाव, पण ज्या महिलांचं लग्न झालेलं आहे आणि ज्यांनी नावात कुठलाही बदल केले नाही, त्यांनी त्यांचं माहेरचंच नाव कंटिन्यू ठेवले त्यांच्या कागदपत्रांवर, त्यांना मात्र याची काही गरज पडत नाही. विवाह प्रमाणपत्र, गॅजेटची वगैरे त्यांना काहीही गरज पडत नाही, हे लक्षात घ्या. पण नावात बदल असेल तर हे लागतं. ज्या मुलांच्या नावात थोडाफार बदल झालेला असेल तर त्यांना डेफिनेटली गॅजेट शिवाय पर्याय नाही. पुढे हात रुमाल चालतो का? तर हो चालतो. सध्या उन्हाचे दिवस आहेत, हात रुमाल जे आहे तर तो तुम्हाला घेऊनच जावा लागतो, तर त्याची एंट्री चालते, ते चालतं, फक्त ते झटकून घेतात, तुमची ती फार प्रॉपर घडी केलेली प्रेस केले ते मोडून टाकतात, तुम्हाला ते झटकून ते दाखवावं लागतं हात रुमाल. या गोष्टी चालत नाही. कोणत्या गोष्टी चालत नाही? मेटलची एकही वस्तू चालत नाही. मग तुमचा बेल्ट पण चालत नाही. मुलांना बेल्ट काढायला लावतात, म्हणून ते बेल्टवाले मुलं जे आहेत तर त्यांनी विशेष अशी काळजी घ्या, तुम्ही कपडे असेच परिधान करा की ज्याला बेल्टची शक्यतो गरज पडणार नाही तुम्हाला. चैन चालत नाही, गळ्यात कुठली चैन चालत नाही, धागे दोरे तावीज जास्त धार्मिक काही गोष्टी असतील तर ते अलाउडच नाहीत पूर्णपणे. महिलांना तर स्ट्रिक्ट आहे, कानातले त्यांना काढायला लावतात, दागिने त्यांना काढायला लावतात, तर शक्यतो ते दागिने वगैरे काय असेल तर ते बाहेरच काढून जा. नाकातलं देखील काढायला लावतात, कानातलं काढायला लावतात, गळ्यातले जे दागिने असतात तर ते देखील ते काढायला लावतात. म्हणून याची तुम्ही विशेष जी आहे तर ती काळजी घ्या महिलांनी. पुढे पाण्याची बॉटल चालते, परंतु ती पारदर्शक लागते बरं का, पारदर्शक पाण्याची बॉटल चालते, परंतु जी पारदर्शक नाही ते काय ते मेटलच्या येतात आपल्या थर्मासच्या येतात, तर त्या शक्यतोवर चालत नाही. ज्या पारदर्शक नसतात तर त्यांना ते एंट्री देत नाही. म्हणून पाण्याची बॉटल कोणती चालते? फक्त जी पारदर्शक असेल, जी आरपार दिसते, बिसलरीवाली 20 रुपयेवाली 10 रुपयेवाली, तशी जी बॉटल असते छोट्या बॉटल, तर त्या घेऊन जा. उन्हाळ्याचे दिवस आहेत, शक्यतोवर पाण्याची तिथं तहान लागतेच कोणालाही, तर ते एक गोष्टची लक्षात ठेवा. हात रुमालाही चालतो. तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला घेऊन जायचे. याच्या व्यतिरिक्त काही गोष्टी जर असतील की ज्या आमच्याकडून टळल्या असतील, तुम्हाला वाटतं त्याही लागतात, तर ते देखील तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. नक्कीच याचा फायदा जो आहे तर तो इतरांनाही होऊ शकतो. आणि उद्यापासून होणाऱ्या 4 मार्च पासून होणाऱ्या एक्झामसाठी सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि या एक्झाम नंतर आपण अनालिसिस घेणार आहोत आणि या अनालिसिससाठी आम्हाला तुमची मदत लागणार आहे. ते म्हणजे कोणते प्रश्न आले होते, कोणता पॅटर्न जो आहे तर तो होता, ते तुम्ही नक्की कळवा. याच्यासाठी एक नंबर आहे, या नंबरला परीक्षा झाल्यानंतर तुम्ही तुमच्या शिफ्टमध्ये कोणते प्रश्न आले होते ते डायरेक्टली तुम्ही व्हॉट्सअप करा या नंबरला, व्हॉट्सअप करा तुम्ही या नंबरला, कारण की या नंबरच्या माध्यमातून आम्हाला कळेल की म्हणजे तुम्ही ज्या प्रश्न पाठवता तेच प्रश्न आपण अनालिसिसमध्ये घेऊ, टेलिग्रामला पोस्ट करू, ज्याच्या माध्यमातून इतरही मुलांना कळेल की पॅटर्न कोणत्या पद्धतीचा जो आहे तर तो चालू आहे. म्हणून जास्तीत जास्त उमेदवारांनी कोणते प्रश्न आले होते शिफ्ट नंतर हे आमच्यापर्यंत नक्की पोहोचवण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे. तसेच आपली जे आहे तर ती 3 मार्चला जे आहे तर ती महारिव्हिजन लेक्चर्स होणार आहे आपलं. तर त्याच्यामध्ये आपण खूप सारे प्रश्न जे आहेत तर ते कव्हर करणार आहोत, चालू घडामोडी, सामान्य ज्ञान या विषयाशी संबंधित. तर जास्तीत जास्त उमेदवारांनी ही सिरीज बघा. तसेच आपले ऑलरेडी काही सामान्य ज्ञान, चालू घडामोडी यांचे ऑलरेडी काही लेक्चर्स आपल्या चॅनलवर आपण अपलोड केलेले, तर ते देखील तुम्हाला बघायचे असतील तर बघू शकतात. समाज कल्याणची आपली वेगळी प्लेलिस्ट बनवलेली, तर त्या प्लेलिस्टमध्ये तुम्हाला सर्व व्हिडिओ जे आहेत तर ते बघायला मिळतील. आता आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.